नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एग पफ पॅटीस. बघू शकता इथं आपण कढईमध्ये करणार आहोत. कुठेही ओव्हनचा किंवा तेलाचा वापर न करता आज आपण एग पफ पॅटीस करणार आहोत. आणि बघा, रोज नाश्त्याला टेन्शन येतं काही बनवायचं म्हणून आणि वेगळं काहीतरी खायचं असेल बेकरीमधलं, तर बघा तुम्ही नक्कीच एकदा ह्या पद्धतीत परफेक्ट असे एग पफ पॅटीस करू शकता. आणि हे करायला सुद्धा खूप सोपे आहेत आणि खायला म्हणाला तर एक नंबर टेस्टी असे लागतात. आवर्जून बघा, खूप क्रिस्पी असे झालेले आहेत. आपण कढईमध्ये केलेले आहेत, कुठेही ओव्हनचा वापर वगैरे न करता आणि ऑइल फ्रीसुद्धा आहे. अगदी आपण परफेक्ट असे बेकरी स्टाईल हे पफ पॅटीस करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता, म्हणजे तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघाल. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथं बघा, खाली कपडा टाकायच्या परातीच्या, म्हणजे पीठ मळत असताना आपली परात ही सरकत नाही. नंतर बघा, इथे वापरत आहे मी मैदा. तर 2 कप इतका मैदा घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी गव्हाचं पीठ घेतला तरी चालेल किंवा 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतला तरीसुद्धा चालेल, पण मी बेकरी स्टाईल करत असल्यामुळे आज इथे मैदाच वापरलेला आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक पळीभर इतकं तेल घालायचं आहे. आता हे तेल मीठ आपल्याला पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. बघू शकता ह्या पद्धतीमध्ये. तर तुम्ही घरी बनवत असल्यामुळे गव्हाच्या पिठाचे जरी हे पफ पॅटीस केलात तरीसुद्धा जमतात, छान होतात. पण आज मी बेकरी स्टाईल करत असल्यामुळे जरा इथे मैद्याचा वापर केलेला आहे. तुम्ही मैद्याचं खात नसाल तर गव्हाचा वापर करू शकता. तर काय, थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पण हे बघा, पीठ मात्र चांगलं मळलं पाहिजे बरं का. पीठ चांगलं मळलं तरच आपले पफ पॅटीस छान बनले जातील. बघू शकता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल. जर हे पीठ हाताला चिटकतंय असं वाटलं तर पाण्याचा हात घ्यायचा आणि चांगलं मर्दून मर्दून हे पीठ घ्यायचं. हे पीठ आपल्याला घट्ट ठेवायचं नाही, सैलसर पातळच ठेवायचं आहे. बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल. आता काय केलं, एक बाउल घेतला आणि त्याला मी तेल लावून घेतलंय. मग आपण जे मळलेलं पीठ आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि तेलाने छान असं आपण सगळीकडनं कोट करून घेणार आहोत. त्याचबरोबर आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि बाजूला ठेवूया. आता आपण बाकीची कामं करूसपर्यंत ना हे पीठ छान भिजलं जाईल. मग आता आपण करणार आहोत मसाला, म्हणजे पफ पॅटीसमध्ये असतो ना तो मसाला. तर त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे 4 कांदे घेतलेले आहेत आणि कांदे आपल्याला असे उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये 2 टॅमॅटो घालू शकता तुम्ही, पण टॅमॅटोचं पाणी सुटत असल्यामुळे इथं मी टॅमॅटो वापरलेला नाही, फक्त कांदा वापरलेला आहे. तर बघा, 4 कांदे उभे पातळ असे चिरलेले. चला आता गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे. आता हा पॅन तापला की मग तेल घालायचं आहे. तर तेल इथं मी 2 पळी इतकं घालत आहे. तेल जरा चांगलंच गरम झालं आहे, बघा पॅन किती लाल झाला आहे. मग आता तेल तापलं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे कांदा. तर कांदा आपल्याला सगळा घालायचा आहे. कांदा आपल्याला पफ पॅटीसमध्ये भरपूर असा वापरायचा आहे. गॅस हा मध्यम ठेवला आहे आणि छान लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे.
तर कांदा भाजतो इथं, पण तुम्ही सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे पुढील छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आता कांदा थोडासा नरम झालेला दिसत असेल तर तुम्हाला हे एग पफ पॅटीस खायचे असेल तर बेकरीमध्ये तुम्हाला सहज भेटून जाईल, कुठल्याही बेकरीमध्ये असतातच असतात. तर मला कधी खायचे झाले तर मी घरीच करते, कारण हे माझे खूप फेवरेट आहे. तुम्ही म्हणाल इथे मैदा वापरलेला आहे, पण मी शक्यतो करून होता होईल एवढे गव्हाच्या पिठापासून होणारे पदार्थ आणि हेल्दी कसे होतील ह्याचाच प्रयत्न करते आणि ते व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पण आज मात्र बेकरी स्टाईल हे पफ पॅटीस करत असल्यामुळे इथे मी मैदा वापरलेला आहे, पण तुम्ही ह्याच्याऐवजी गव्हाचं पीठ वापरू शकता. तर बघा कांदा नरम झाला की मग आपल्याला ह्याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालायची आहे. ते चांगलं परतून झालं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट. तर आलं लसूणची पेस्ट मी इथे 1 चमचा घालत आहे. आलं आणि लसूण यांचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला छान परतायचं आहे. तर हे सगळं परतत असताना गॅस हा मध्यमच ठेवायचा आहे. बघा छान असा गुलाबी कलर आलेला आहे कांद्याला, सगळे जिन्नस आपले छान असे भाजले गेलेत. मग ह्याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर लाल तिखटचं प्रमाण आणखीन थोडंसं वाढवू शकता. तर इथे मी हिरवी मिरची घातल्यामुळे पण लाल तिखटचं प्रमाण कमी केलेलं आहे. इथं बघा आपला एक पफ पॅटीसचा मसाला तयार झालेला आहे. तर आपल्याकडे ओव्हन नाही, मग काय करायचं, इथे आता मी एक कढई ठेवलेली आहे आणि ही चाळण वापरत असल्यामुळे आपल्याला चाळण ह्याच्यावरती बसले का बघायचे आहे. नंतर आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर आता मी चाळण बाजूला काढते आणि झाकण ह्याच्यावरती ठेवून हे 10 मिनटं गरम व्हायला ठेवत आहे. तोपर्यंत आपण दुसरी बाकीचे कामं करूया. पण किचन ओट्यावरती पीठ मर्दत असल्यामुळे किचन ओटा पहिल्यांदा साफ करून घ्यायचा. तसं तर मी सकाळी घासून पुसून घेतलेलाच आहे, तर आणखीन एकदा पुसून घेत आहे. नंतर बघा आपल्याला जे पफ पॅटीस आहेत ते ह्या चाळणीमध्ये करायचे आहेत, मग त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही चाळण घ्यावीच असं काही नाही, एखादं ताट वगैरे घेतलात तरीसुद्धा चालेल. त्याला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं. बघा आपण मसाला करूसपर्यंत ना पीठ छान भिजलं गेलेलं आहे. आता आपल्याला हे पिठाला चांगलं रगडून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीत मस्तपैकी घास घास असं मळून घ्यायचं आहे. पीठ हे पातळ आपल्याला करायचं आहे. पीठ खाली ओट्याला चिटकतंय असं वाटलं की आपल्याला थोडंसं ह्याच्यावरती तेल घालायचं आहे आणि परत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ बघा, पीठ घट्ट मळायचं नाही, पूर्ण पातळ लूज असं मळायचं. इथं तुम्हाला बघून समजत असेल, असं रगडून रगडून छान असं मऊसूद चिकनं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने. नंतर आपल्याला ह्या प्रकारे असा रोल करायचा आहे आणि ह्याचे आपल्याला भाग करायचे आहेत. तर आता आपले किती पॅटीस होतात तसे भाग करायचे आहेत. तर इथं माझे तरी 5 पफ पॅटीस होतात. तर इथं मी पहिल्यांदा खुणा करून घेतल्या चाकूने आणि मग तसे गोळे कटिंग करून घेतलेले. तर हे पीठ आपल्याला हाताने ओढून घ्यायचं नाही, म्हणजे आपण चपातीला हुंडा कसा करतो तसं करायचं नाही, तर चाकूने आपल्याला अशा प्रकारे कटिंग करायचं आहे. नंतर बघा आपण जशी चपाती लाटून करतो तसं आपल्याला नाही करायचं, तर आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे पसरवायचं आहे. बघा तर तुम्हाला हे सीट ना मैद्याचे विकतसुद्धा भेटतील, पण ते काय आपल्याला परत परवडणार नाही, त्याच्याऐवजी घरीच करायचे, कारण आपण बाहेरनं काहीच न आणता घरच्या घरी करणार आहोत ना.
तर मग आपल्या घरी गव्हाचं पीठ, मैद्याचं पीठ हे असतंच, तर त्याच्यापासून तुम्ही करू शकता. किंवा असे तयार ऑलरेडी सीट भेटतात विकत बाजारामध्ये, डायरेक्ट आणून तुम्ही मसाला फक्त घरी करून पफ पॅटीस करू शकता. तर इथं तर मी घरीच केलेले आहेत हे सीट. तर बघा चपाती जेवढी कशी असते आपली तसं एकदम पातळ असे केलेले आहे. आणि नंतर आपल्याला कशा प्रकारे दुमडायचं आहे बघा, इथे छान चौकोनी असा आकार द्यायचा आहे. आणि परत बघा आपल्याला अशा प्रकारे हे पसरून घ्यायचं आहे, कारण आपल्याला आता ह्याच्यावरती मसाला ठेवायचा आहे ना म्हणून. तर बघा अशा प्रकारे तेल लावलं ना तर बरोबर हे व्यवस्थित पसरलं जातं. तर असं चौकोनी आपल्याला करायचं आहे. मग आता आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचा आहे मसाला. तर मसाला आता जास्त आवडतो म्हणून इथे मी जरा जास्तच ठेवत आहे. मसाला हा थंड करून घ्यायचा, गरम असताना घालायचा नाही. तर हा थंड झालेला मसाला आहे, बघू शकता इथे मी हात लावत आहे.
याला.
नंतर याच्यावरती उकडलेली अंडी ठेवत आहे. बघा 4 अंडी उकडून सोलून मधीतनं अशा प्रकारे कट घालून घेतलेले आहेत. तर त्यातला अंड्याचा अर्धा भाग आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि नंतर बघा जसं आपण गाठोळं बांधतो का नाही, ही गाठ ती गाठ असं करायचं आहे. तर बघा ह्या प्रकारे आपल्याला हे गाठोळं बांधून घ्यायचं आहे. बघा किती छान दिसत आहे, एकदम करायला सोपं आहे. तर बघा आपण चाळणीला अगोदरच तेल लावून ठेवलं होतं ना, मग हे तयार होतील तसे आपल्याला हे ठेवायला बरे पडतात. मग बघा आणखीन एक तुम्हाला दाखवते. बघा अशा प्रकारे सीट करून घ्यायची, एकदम सोपी आहे करायला. आणि आपण किचन ओट्यावर करायला घेतलं ना त्याच्यामुळे सहज बनली जाते ही. बघू शकता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, एकदम सोपी आहे, काहीच अवघड नाही. तर तुम्हाला वाटेल एवढी मेहनत करूचपेक्षा विकत आणलेलेच बरे, पण आपण घरी करून खातो ना त्याची वेगळी टेस्ट असते आणि वेगळी मजा असते आपण घरी केल्यामुळे. आणि एकदम मस्त फ्रेश आपण असे घरी करू शकतो केव्हाही हवेत तेव्हा. करायला सुद्धा अगदी सोपे आहे, तो बघू शकता काही ओव्हनची वगैरे गरज लागत नाही. बघा छान असं इथे सुद्धा हे गाठोडं बांधून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा नेऊन ठेवायचं आहे आपल्याला चाळणीमध्ये. आणि बाकीचे जे आहेत ना ते सुद्धा करून घेत आहे मी. तर इथे मी 4च करून घेतलेत, कारण ह्या चाळणीमध्ये जागा नाही आहे म्हणून 4 बसतात, तर इथं मी 4च करून घेत आहे. तर आत्ता बघा आपल्याला काय करायचं आहे, एक अंड दुसरं आणखीन एक घ्यायचं आहे, ते वाटीमध्ये फोडून फेटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला काहीच घालायचं नाही, फक्त आपल्याला अंड फेटून घ्यायचं आहे. मग हे फेटून घेतलेलं अंड ना ब्रशनी आपल्याला पफ पॅटीसला वरून कवर करायचं आहे. ह्याने काय होतं, कलर छान येतो आपल्या पफ पॅटीसला. जसे विकतचे असतात ना बेकरीमध्ये पफ पॅटीस अगदी तसे होतात. बघू शकता ब्रशने आपल्याला ह्या पद्धतीने लावायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही, एकदम सोप्या पद्धतीत आहे. तर अशा टाईपचं करू शकता. तर चला आता आपण हे बेक करणार आहोत. तर आपल्याकडे तर ओव्हन नाही, तर आपण अगोदरच कढई गरम करायला ठेवली होती ना 10 मिनटं, त्या कढईवरती अशी प्रकारे चाळण नेऊन ठेवायची. तुम्ही एखादा घरातलं ताट घेतलात तरीसुद्धा चालेल. मग काय वर झाकण ठेवायचं. 25 ते 30 मिनटं आपण बेक करून घेणार आहोत. पण मी 25 मिनटानंतर चेक केलं तर बघा हलकासा लालसर कलर आलाय, पण मला आणखीन लालसर कलर हवा म्हणून मी झाकण ठेवलं आणि आणखीन 5 ते 6 मिनटं शिजवून घेतलं. आणि आत्ता बघू शकता परफेक्ट असा कलर आलाय का नाही पफ पॅटीसला, अगदी छान कलर आलाय. मग गॅस बंद करून ही चाळण आपण खाली काढून घेणार आहोत. तर बघा आपल्याला हे चाळणीमधनं थंड झाल्यानंतरच सेपरेट करायचं आहे, गरम असताना करायला गेलात तर निघणार नाही.
तर बघा, पाठीमागची बाजू एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशी झालेली आहे. तर तुम्ही वरून सुद्धा बघितलात की हे आपले पॅटीस कसे झालेत. आता आतमधून सुद्धा बघितले पाहिजेत हे कसे झालेत. तर मधीतनं अशा प्रकारे कट घालायचा आणि बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. अगदी बेकरी स्टाईल पफ पॅटीस झालेत का नाही? आवाज बघा, एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे झालेले आहेत. खायला तर म्हणाला तर एक नंबर लागतात. तर बघा, इथे मी हे पफ पॅटीस बेक करून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्याऐवजी तळून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर बघा, आपण तेलाचा कुठेही वापर न करता, ओव्हन न वापरता इथं खाण्यासाठी आपले एक पफ पॅटीस तयार झालेले आहेत. आणि हे खाण्यासाठी सॉससोबत एक नंबर खूप टेस्टी असे लागतात. खरं एकदा तुम्ही करून बघा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.